मॅडम, कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा.
अहो, नाव का मी तिकडे?
अरे तिकडून आलात तर किती लोक भरलीत जरा समजा.
तीनच लोक आहेत.
तीन लोक, लहान मुलं भरलीत तुम्ही. उद्या काय झालं तर जिम्मेदारी कोण घेणार याची? अरे तुम्ही जर नियम नाही पाळले तर मग बाकीच्यांना काय बोलणार तुम्ही?
दिवशी कारवाई असते, इतर ठिकाणी कारवाई होत नाही. मग ज्या ठिकाणी जीवदानी जीवदानी रोडला जे रिक्षा भरून जातात ते का आरोपी आहे का?
लेकिन आप पूरे परिमंडल तीन में देख लीजिए, हर जगह चार्जशीट वाहतूक पुलिस चलवा रही है, रिक्शा वाले को गरज नहीं है.
सर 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 हे आता आरोप लावतात चार सीट.
बाईट घ्यायची माझी तर ऑफिसला आहे, असे रस्त्यावर बाईट देऊ शकत
पण आता आता ज्या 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 पद्धतीने सर, ऐका ना सर, सर, सर.
माझी बाईट घ्यायची तर माझी
सर, माझं म्हणणं माझं म्हणणं एकच आहे की
बरोबर आहे, पण मी बाईट देऊ शकत नाही.
तर ह्याचे पोशिंदा जर आपण पाहिलं तर अ, वाहतूक शाखाच आहे. गेले अनेक वर्ष मी सुद्धा त्यांच्यावर आरोप केलेले आहेत.
पोलीस असतो तो कुठेतरी कोपऱ्यावर उभा असतो, पुल- अगदी पुलाच्या जवळ नेतात आणि स्त्रिया आल्या तर त्यांना असा हात लावतात आणि त्यांना सांगतात रिक्षेत बसा. Very wrong.
आपण जर पाहिला तर गेल्या अनेक दिवसांपासून Vasai Virar शहराला वाहतुकीची कोंडी होते. ती वाहतुकीची कोंडी होण्यामागचे दोन कारण आहेत. एक कारण म्हणजे जे अनधिकृत फेरीवाले आहेत ते, आणि दुसरा कारण म्हणजे अनधिकृत रिक्षावाले आहेत. या अनधिकृत रिक्षावाले फांदे मारतात, वाहतुकीचे नियम पाळत नाहीत आणि भरमसाठ आपली रिक्षा भरतात. अशी रिक्षा भरतात की त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ शकते. एखादा जर अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, जाणून घेऊया. आपल्या सोबत काही रिक्षा चालक आहेत, पोलीस देखील आहेत, बोलण्याचा आपण प्रयत्न करू. तुम्हाला काय त्रास होतो आता या रिक्षामुळे?
या ठिकाणी आहे ना, ब्रिज असो नाही तर कुठे कोणताही ठिकाण घ्या तुम्ही, त्या ठिकाणी नाही का आडव्या तेडव्या रिक्षा लागलेल्या असतात. याच्यावर अं, इथले जे कर्मचारी असतात ते कार कोणतीही कारवाई करत पोलीस कर्मचारी आहे ना कोणतीही कारवाई करत नाही.
पोलीस कर्मचारी.
त्यानंतर ज्या ठिकाणी आम्ही रिक्षा चालवतो जीवदानी रोडला, त्या ठिकाणी प्रत्येक दिवशी कारवाई असते, इतर ठिकाणी कारवाई होत नाही. मग ज्या ठिकाणी जीवदानी जीवदानी रोडला जे रिक्षा भरून जातात ते का आरोपी आहे का? प्रत्येक ठिकाणी का तुम्ही कारवाई करत नाही? फक्त जीवदानीच का टार्गेट केलेलं आहे? याच्याबद्दल बी आम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर इथं फुलपाडा स्टँड आहे, फुलपाडा स्टँड पुढे तर इथं पण सर्कल दुपारच्या दुपारी आले तुम्ही इथं, दुपारनंतर तुम्ही बघा या ठिकाणी एखादी ॲम्ब्युलन्स आली ना, ॲम्ब्युलन्स निघाला कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागेल. ही परिस्थिती आजची विरारची. या ठिकाणी कमीत कमी जे रिक्षा चालक आहे त्या काही जे ज्यांचं स्वतःचं परमिट ते व्यवस्थित रिक्षा चालवतात, परंतु जे ज्यांच्याकडे लायसन बॅच नाही ते गर्दुल्ले ड्रिंक करून ड्रिंक करून रिक्षा चालवतात आणि जे पॅसेंजर आहेत त्यांना अरेरावीची भाषा करतात, त्याच्यामुळे वाद वाढतो. त्याच्यामुळे जे इमानदार रिक्षावाले त्यांचं नाव बदनाम होतं. याच्यामुळे रिक्षा चालकाची काळीमा एकदम खराब खराब परिस्थितीला आलेली.
रिक्षा चालकांची जी अ, प्रतिमा आहे ती मलिन होण्याचं काम आहे, कारण अनधिकृत रिक्षावाले देखील या ठिकाणी रिक्षा चालवत असतात. काका, आ- हा बोलिये बोलिये आगे.
हम एक रिक्शा चालक हैं. यहाँ पर परिमंडल तीन में वाहतूक पुलिस पूरा भ्रष्टाचार में डूबी हुई है. रिक्शा में अगर तीन सीट होना चाहिए, प्रवासी तीन सीट का पासिंग ही है, लेकिन आप पूरे परिमंडल तीन में देख लीजिए, हर जगह चार सीट वाहतूक पुलिस चलवा रही है. रिक्शा वाले को गरज नहीं है. वाहतूक पुलिस अपने
सर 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 हे आता आरोप लावतात चार सीट.
तुम्हाला बाईट घ्यायची, माझ्या इथं ऑफिसला आहे, मी असे रस्त्यावर बाईट देऊ शकत नाही.
नाही, पण आता आता ज्या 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 पद्धतीने सर ऐका ना सर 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 माझं म्हणणं माझं म्हणणं एकच आहे की
मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला माझी बाईट घ्यायची, तुम्हाला माझी बाईट घ्यायची तर माझ्या वरिष्ठांची बाईट घ्या. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मी बाईट देऊ शकत नाही. माझा पण काय प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे बाईट देऊ शकत नाही.
आता त्यांचं म्हणणं असं आहे की ते बाईट देऊ शकत नाहीयेत, पोलीस बाईट द्यायला तयार नाहीयेत, पण चार चार सीट ज्या आहेत त्या भरमसाठ घेऊन जातात रिक्षावाले, त्याच्यामुळे जर का अपघात झाला तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे? पोलिसांनी बोलणं टाळलेलं जाणून घ्या. आपल्यासोबत रिक्षा चालकच आहेत. हा बोले.
हमारा कहना है कि पूरे विरार में अगर चार सीट चल रहा है तो एक ही जगह पे कार्रवाई क्यों? हमारे जीवदानी में खाली खाली चार सीट के ऊपर सताले साहब कार्रवाई कर रहे हैं, वो भी कार्रवाई क्यों?
यांनी आरोप लावला वाहतूक पोलिसांना ट्रॅफिक हवी आहे. दोन गेल्या शनिवारी एका युवकाला रिक्षा चालकाला मारहाण झालेली, तो आता आपल्या सोबत आहे. तुला मारहाण देखील झालेली आहे, पण त्याच्यानंतर काय परिस्थिती बदलली आहे?
काही परिस्थिती बदलली नाही. आम्ही बोलतो त्यांना तर ते बोलते आम्हाला दहा दिवसाचा टाइम द्या. आमचं म्हणणं आहे की जे फांदा थांबवा, वरती पण जीवदानी स्टँडला पण तेच आहे. आतमधून गाड्या भरून येते, आम्ही बोलायला गेलो चेहरा बघून कारवाई होणार तिकडं. आमचं म्हणणं काय, फांदा थांबा, वरती कोणतरी हवालदार कॉन्स्टेबल द्या वरती ड्युटीला, फांदा थांबल तर सर्व बंद होईल.
जीवदानी पे सर, जीवदानी विश्व विख्यात मंदिर है और वहां पे हमने बार बार मांग किया है, लाखों पब्लिक दर्शन के लिए आती है, लेकिन एक वाहतूक पुलिस वहां पे रखा जाए, लेकिन ये वाहतूक पुलिस अपने फायदे के लिए रखती नहीं है, ये गुंड लोगों को बढ़ावा देती है वाहतूक पुलिस.
आता पोलिसांवरतीच त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले. काका, अनेक वर्षापासून तिथे तुम्ही इथे रिक्षा चालवताय, काय बदल झालाय काय?
अजिबात काही बदल नाही. अं, मी वाहतूक सेनेचा एकशे बत्तीस विधानसभा चिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचा पदाधिकारी आहे. मी नेहमी त्या आम्ही नेहमी इथे आणि जीवदानी पाड्यावरच्या स्टँडवरती Traffic police नेमावा नेहमी म्हणून याच्यासाठी वारंवार वाहतूक पोलिसांशी नियंत्रण अं, शाखा तीन यांच्याशी परिमंडल यांच्याशी आम्ही वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे आणि काल देखील आम्ही पत्रव्यवहार केला आहे. काल पत्रव्यवहार करून आलो तर अं, ते लांगी साहेब जे पहिले होते त्यांनी आम्हाला आश्वासन देऊ देऊ पण शेवटी काही काही दिवस बोलले की माझ्याकडे पोलीस बळ कमी आहे, त्याच्यामुळे मी सध्या देऊ शकत नाही प- प्रत्येक पॉईंटला. आणि आज त्यांची बदली होऊन गेली. त्याच्यानंतर यांच्याकडे पोलीस स्टाफ वाढलेला आहे. पोलीस स्टाफ वाढलेला असताना देखील हे जीवदानी स्टँडवर जाणून बुजून कुणीही ट्रॅफिकवाला कायमस्वरूपी ठेवत नाही. का की तिथे जो लालू उर्फ शाबीर शेख आहे, याला एंट्री काढायला कोणी नेमलं, कुठल्या हवालदाराने नेमलं, कुठल्या डिपार्टमेंटने नेमलं की तो स्वतः- स्वतःसाठी काढतोय, हे यांनी शहानिशा करावी. तो तिथे ग- प्रत्येक गाडी मागे शंभर रुपये एंट्री काढतो आणि रोजचे वीस रुपये काढतो. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, जे दबंगगिरी करतात, ते लोक यांच्या समोर इथून फांदा मारतात.
म्हणजे पोलीस पाठिंबा देतात.
ज- शंभर टक्के पोलीस पाठीमध्ये.
आपण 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 भारतीय जनता पार्टीचे आपल्यासोबत महेश कदम देखील आहेत. महेशजी, तुम्ही पण रिक्षा संघटनेचे गेल्या अनेक वर्षांपासून इथे इथे काम करताय.
नेमका जर कारण आपण पाहिला तर विरार शहरामध्ये दोन कारण आपल्याला वाहतूक कोंडीचे पाहायला मिळतात. एक अनधिकृत फेरीवाले आणि दुसरे अनधिकृत रिक्षावाले. जर परमिट नसेल, लायसन्स नसेल, चार चार सीट जर घेऊन जात असतील तर मग पोलीस करते काय? पोलिसांवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आता राज्यात तुमची सरकार आहे, केंद्रात तुमची सरकार आहे, तुमच्याकडनं याच्यावरती काय ठोस पावलं उचलली जातील?
विशेषतः गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी वाहतूक शाखेची, म्हणजे तुम्ही आज मला जो प्रश्न विचारलात की अनाधिकृत रिक्षा म्हणजे विदाऊट म्हणजे असं म्हणता येणार नाही, परंतु गाड्या परमिटवाले असतात, त्याचे पेपर काही कारणास्तव त्यांचे व्हॅलिड नसतात. तर ह्याचे पोशिंदा जर आपण पाहिलं तर वाहतूक शाखाच आहे. गेले अनेक वर्ष मी सुद्धा त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. फांदे मारायचे असतील समजा, त्याच्याकडे लायसन बॅच नसेल तरीही त्याला महिन्याचे हजार ते पंधराशे रुपये तो वाहतूक शाखेचा जो कोण कर्मचारी नियुक्ती केलेला असतो त्याला असते. आणि या ठिकाणी वस्तुस्थिती आहे, वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या वर्दीवरती
मग आता याला तुम्ही पर्याय काय काढणार आणि काय फुल स्टॉप काय लावणार?
पर्याय पर्याय म्हणून माझे गेले अनेक वर्ष म्हणजे मागील काही दिवसापासून माझ्या पेपरला बातमी बघितली असेल की ह्यासाठी एक नियोजन कमिटी स्थापित करणं, जशी मुंबईला म्हणजे ज्या मुंबई शहरीकरणामध्ये वाहतूक कोंडी होते त्या ठिकाणी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलीस बळ तिथं अपुरे पडतं असं म्हणण्यापेक्षा आता त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कॅमेऱ्याच्या माध्यमातून सोयीप्रमाणे रस्ते असल्यामुळे त्या ठिकाणी वाहतुकीची समस्या जी आहे ती ऑटोमॅटिक कॅमेऱ्याच्या माध्यमातून सोडवली गेलेली आहे.
नाही, पण सर माझा मूळ प्रश्न असा आहे की जर समजा जे अनधिकृत रिक्षावाले आहेत, ज्यांच्याकडे परवानाधारक नाहीयेत, ती लोक जर काय कमीच झाले, ती लोक त्या लोकांना नष्टच केला, त्यांच्यावरती जर सातत्याने कारवाई केली तर तर ह्या गोष्टीवरती कुठेतरी अंकुश बसू शकतो.
येतो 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 सगळ्यांना सांगतो ना, मी येतोय, मी मी येतो मी येतो मी सातत्याने या सगळ्या विषयात नेहमी बोलत असतो. महानगरपालिकेमध्ये बोललोय किंवा पोलीस स्टेशनला बोललोय, वाहतूक शाखेबरोबर बोललोय, परिवहन बरोबर बोलतोय. वस्तुस्थिती अशी आहे का सगळ्यात ह्याच्यामध्ये जे जोडलं गेलं आहे ते आर्थिक हितसंबंध जोडले गेलेले आहेत. आर्थिक हितसंबंध असे आहेत का सर्वसामान्य जनता मेली तरी चालेल, परंतु जे काय त्या सिस्टममध्ये काम करणारे, मग ते रिक्षावाला असतील, इथे उभे राहणारे कोण पोलीस असतील, वरती अधिकाऱ्यांपर्यंत काय जातंय माहीत नाही. आम्ही स्वतः असं अनुभवलेलं आहे की ड्युटी इथे आहे, परंतु पोलीस जो असतो, हवालदार किंवा तो तत्सम पोलीस असतो, तो कुठेतरी कोपऱ्यावर उभा असतो आणि तो बाईकवाल्यांना पकडण्यामध्ये मशगूल असतो, कारण बाईकवाले हप्ते देत नाहीत, हे रिक्षावाले हप्ते दिले जातात. त्या टायमाला, दुपारच्या टायमाला, रात्री नऊ वाजता, दहा वाजता इथून जायला प्रॉब्लेम होतात. मागे दोन चार प्रसंग असेही घडले का ते रिक्षा ज्या आहेत त्या पुल अगदी पुलाच्या जवळ नेतात आणि स्त्रिया आल्या तर त्यांना असा हात लावतात आणि त्यांना सांगतात रिक्षेत बसा. व्हेरी रॉंग, कारण जे हात लावणारे रिक्षेवाले आहेत हे रात्री नऊ दहाच्या सुमारास अक्षरशः दारूच्या बाटल्याही तुम्हाला या ट्रॅकमध्ये दिसतील.
दारू पितात, गांजा घेतात, आम्हाला तो विषयच नाही आहे. आम्हाला इथे शिस्त पाहिजे. इथून जर जीवदानीची स्टँड आहे तर फुलपाडा स्टँडच्या रिक्षा का लागतात ह्याचा जबाब पाहिजे. फुलपाडा स्टँडच्या रिक्षा इथून जर भरत असतील तर त्यांना बंद केलं पाहिजे, जेणेकरून आम्हाला सर्वसामान्य लोकांना, ह्या इथे राहणाऱ्या लोकांना आम्हाला त्रास होणार नाही. ज्या दिवशी फुलपाडाला जाणारे रिक्षा स्टँड बंद होतील, मी स्वतः महानगरपालिकेच्या माध्यमातून एक तिथे टायरवाला आहे, तिथे बोर्ड लिहिलाय दिव्यांग आणि काय दिव्यांग आणि वयस्कर वयस्कर ह्या लोकांना फक्त पुढे घेता येईल, बाकी पॅसेंजरनी इथे एक इथे लिहिलाय, एक हॉटेल लक्ष्मीच्या इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून लावलाय आणि तिसरा लावला होता ट्रान्सफॉर्मरच्या इथे. पोलिसांनी जर ठरवलं तर बिलकुल ट्रॅफिक होणार नाही, पण पोलीस ठरवत नाहीत, कारण आर्थिक इथं संबंध सगळ्यांचे जुडलेले आहेत.
खरं आहे की जर पोलिसांनी ठरवलं तर ही जी ट्रॅफिक आहे, वाहतुकीची कोंडी आहे, ती सहज ते सोडू शकतात. पण जर पोलीसच वाहतूक कोंडी करत असतील तर मग जनतेने करायचं काय? संध्याकाळच्या वेळेला आपण इथे जर पाहिलं तर आपल्याला प्रचंड गर्दी पाहायला मिळते. लोकांना घरी जायला त्रास होतो. रिक्षा, काही रिक्षा चालक स्त्रियांचा हात धरतात आणि त्यांना रिक्षात बसवतात. असं सांगितलं तर किती हे वाईट प्रसंग हे Vasai Virar शहरातील नागरिकांना भोगावं लागते. असं असताना खरंच याच्यावरती आता नवीन निवडून आलेले आमदार राजन नाईक काय भूमिका घेतील का? Vasai Virar शहर महानगरपालिका फेरीवाल्यांसंदर्भात काय करतील का? वाहतूक पोलीस ज्यांना हे सगळं नियंत्रण आणायचं आहे तेच जर भ्रष्टाचार करत असतील तर मग जनतेने करायचं काय? या सर्व विषय आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.